आणि निराधार.
हम्म. अ, आपण कुठून आले आजोबा? गाव कुठून आलात?
पाटोदा.
पाटोदा. काय काम होतं?
पगारीसाठी आलो.
कोणचे आपली क संजय गांधी का?
संजय गांधी निराधार.
संजय गांधी निराधार दिव्यांग परत. हे असे पाहू शकतात आपण.
बहुत बड़ा है ये. ये बहुत बड़ा न्यूज नहीं किया क्या? इनके लिए एक सेपरेट जगह.
तेव्हापासूनच मी इकडे म्हणा का बाळपणापासून नांदायच्या घरी जाऊ. हा.
हम्म.